नमस्कार मित्रांनो, आज बघा शान गोळा करायचा आहे बघा. आठ रोज झालं, आठ दहा दिवस झालं शानच गोळा केला नाही कोणी. आज गोळा करायला लागलोय बघा. हाय टाइम पिन म्हणलं आपलं गोळा करून टाकाव, कशाला येतंय की आपलं पुन्हा एकायला बेकायला.
बाबा तिथं राहिलं थोडं.
नाही रे, झालं थोडं एका जागेला करून ठेवतो घेत तिथं एका जागेला केलं म्हणजे पुन्हा टेन्शन नाही बघा. सगळे रान आणि शानच पडले, जिथं जिथं मसर बांधली ते तिथं तिथं सगळीकडे शानच पडले बघा. बघा हे सगळीकडे पाऊस आहे शानाचं. आणि हे असं मोकळं ठेवून वाळवी खाऊन टाकते हो. मग एका जागेला तुम्हाला सांगतो टाकलं खाताच्या ढिगाऱ्यात खात नाही, तिकडं वाड्याकडे वेगळा ढिगारा लागलाय. मग ही रानात वाळ्या घालून काय करायचं आहे, दोन रुपये पुन्हा होते ना आपलं, म्हणून बघा हे नेऊन टाकतो.
अर्धा पाव भरताय ना अर्धा ठेवताय.
आ लय कशाला दगड आपलं
सगळं भरा की. अहो घ्यायचं छान छान.
बघा हे तर ढीक करायला लागलोय. इकडे ये,
इकडं करायचा मध्ये तिथं करून इकडं काय करायचं इकडं पेपर निकड.
कुठं मध्ये का करायचं त्यातलं तर पुन्हा होतही नाही.
अरे देवाने वीस वळी नाही याचा पाहू नको.
वळीने दिसतोय भैया तुला तर नेहमीच लागतं, माझं कामच पटत नाही तुला. कशाला आले तू बसायचं तर तिकडं.
बसायचं आता होतंय की तवर करायचं. खायची दुसरी कामं चालू त्यांची.
शान आहे माग, लय शान सगळ्या रानाने शानच पडलंय बघा. आठ दहा दिवसात शान असेल हे.
हं तिकडं बी आहे, तिकडं त्या ढिगाऱ्यावर टाकायचं.
हा
तिकडं आहे त्या ढिगाऱ्यावर टाक.
कुठल्या ठिकाणी?
तिकडचा वा त्या ढिगाऱ्यावर टाकायचा आहे.
हा हा तिथले इथंच काही करायचं चालू बघा मित्रांनो.
हम्म
हे असंच एका जागेला टाकलं म्हणजे टेन्शन नाही हो. आले पुन्हा पिन आता करू लागायला. तो पाठे भरती काय मी टाकू काय नेऊन? मित्रांनो एकच नंबर काम झालं की राव. मग पण लय शेंडी लावू नका, अंगावर पडेल.
नाही पडत, धरा.
इथं काय दगड नाही ती.
दगडाची शेंडी लावली तर पडते ती, मी पडतं बी.
हम्म दाव मग मी कशी भरते दाव.
भरती अशी शान ता माझ्याकडे शान भरती. मग वारला
अगं शेणात तर लक्ष्मी आहे.
मग हाय की कोण नाही म्हणते शेणातलं. मागच्या वेळेस ह्याच्या आधीचं शान मी एकटीनच गोळा केलं सगळं.
मला येऊस तर पाठी भरली नाही का अजून?
बारा कोसाला हाय तर तो
असू का बारीक जात जाते त्यातले तसं.
बाबा एक होता
बाद झालं
सतराला यार जराच घालायच्या वाळवी खायला लागली हो कशात.
मग काय. बाट
मित्रांनो शान टाकाय चालू आहे बघा असं. आपली शेण म्हणजे लक्ष्मी वाया कशी घालवायची. एका जागेला गोळा केलं तर शेतीला नेऊन घातलं तर पीक येतंय जोमात, मग मग शेतकरी जातोय कोमात. पीक जोमात आलं का त्याला पाणी भेटत नाही.
आलं बघ आलं बघ
बघितलं इथलं तिथलं मग.
आलं बघ आलं बघ
अशा करते दीदी मला ग.
आलं बघ आलं बघ
इथं भरण तिथं भर
आलं बघ आलं बघ आलं बघ.
अगं तुझं फटाफटा होतंय मग.
उचलली बघ का टाकते तेवढं.
एवढं न्या जावं.
अशी बायको पाहिजे बघा.
तिकडं बी लांब पत्र व्हायचं ना. इकडचं भरू आधी.
सगळा मा भर कुठलं भरात भर भरा तर लागणार नाही सगळं.
इकडं दीदी माझ्या मागं फिरून फिरून दमायची.
नाही.
सावलीला बांधलेली चित्रावर तुडवून टाकले शाळा. काय दिदा मग शाळा शिकून नोकरी लागलेलं बरं का आमच्यासारखं असं काम केलेलं बरं?
नोकरी लागली.
बरं मी तर म्हणते असलं काम बरं बाई.
हम्म.
त्या नोकरीत लई डोक्याचं काम असतं, ते हातातच तर आहे. तुम्हाला कोणचं भारी वाटतंय मग?
नोकरी.
मला
शाळा बरी म्हणजे आता का शाळा जाऊन बसता का?
पण तिकडं पुढं प्याय शात.
तिकडचं तिकडं टाकायचं.
ओला हे शेण कालचं परवाचं असणार आहे, आजचं असेल सकाळचं. या या या.
लांब रनिंग पडलं का?
हम्म गोळा करून लांब आणतो की नव्या तावाला
रनिंग लगा लांब पडलं का? लांब पडलं लगा रनिंग.
धडाक चल माया तोंडावर. लांब लांब ना असा वळसा घालून येते म्हणजे होत या जवळ तिकडे गोळा करून आणते. झालं लांबचा असं असं जायचं तिकडं.
त्यातनं चालायला येत नाही.
चला येत नाही,
हम्म.
चला यायला खावा लागतंय मग.
गुटपळते पायात.
शहरातली माणसं बघा ह्या शेणाला घाण शी म्हणते. घाण शी म्हणून कसं चालतं. ही खात आहे ना रानाला घातला तर पीक जोमात येतंय आणि त्याच्यात पुन्हा मग चपात्या करून खाते त्या गव्हाच्या.
अग अग हेच एक पाव मुंबईत एक गौरी वीस रुपयाला आहे.
कशाला
मुंबईत घेतली तिकडे गौरी कशाला तर लागते.
ती वाळली घेत होती
तीच की वाळली गौऱ्या करून
मग ही गवळी जाळून ह्याची राखण पहिली दात घातली होती माणसं.
गौरी करून थापती ती. अगं एवढं भरू नको,
जावा न्या जावा
वल शान आहे.
गड्यासारखं गडी आहे तुम्ही नमताय वजाला. तुमच्यासारख्याला मायासारख्याला उचलून नेलं पाहिजे. कमी भर म्हणतात. म्या म्हणलं ताईला निम्म भरतो न उद्या निम्म भरतो. ताई म्हणली झालं तर कशाला सुट्टी देत आहे, सगळं भरा म्हणली. आता तू चालली म्हणली म्हणली भरती सगळं.
तिथलं पलीकडे नाही एवढा बसलं पलीकडे.
नाही नाही मसर हिथं हा ही कोपरा असा शिरलाय आता.
हा येतं थोडं.
मग आपण सगळं टाकूया अगं.
झालंच का आता निम्म्याच्या वर.
तिकडचं तर डांगा घ्या पहिलं तेवढा का
आणू का तिकडून?
तेवढी एक पाठी आणतो तिकडे.
नाही असं आणते पुन्हा जाते आता.
होय बर.
आता ही गोळा करत आली मी रान मग उरकतंय सगळं.
कसं आहे बघ आमचं मेहनत कशी आहे.
मेहनत कशी आहे बघा, पर घामच आला नाही, दम लागला पर घाम आला नाही. भारी काम आहे ना.
दगड घुसले वसायला का
अशी कशी थट्टा केली. अ- अशी शान उचलणारी बायको भेटायला फिन नशीब लागत. हॅशटॅग बायको
लय डायलॉग सुचायला लागले आता याला.
शान उचल, अशी शान उचलणारी बायको भेटायला नशीब लागत.
शान उचलती बायको म्हणून
हॅशटॅग बायको.
काम करती बायको, बायकोला किंमत देत जावा जराशी, तर बायको पुढच्या वेळेस काम उल्हासानं करत आहे का नाही मित्रांनो? मित्रांनो आमचा अशा प्रकारे शान उचलाय चालू आहे. आणि कोण कोण अशी शाना घाणीची आमच्यासारखी कामं करतो, कोण कोण जनावर चित्राबातली भाऊ बहिणी आहे ती सांगा कमेंट मध्ये. भेटू आपण पुढच्या हिडिओत.
Bye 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 bye.
हिडिओचा मालक राहिला कोसाव. चला भेटू आपण पुढच्या हिडिओत, तोपर्यंत bye.